माळ घातल्यानंतर काय होतं? बाई मंगळसूत्र घालते, घातल्यावर तिच्या वडिलाचं नाव राहतं का तिच्या नवऱ्याचं नाव राहतं? नवऱ्याचं नाव राहतं. ही माळ कुणाची आहे? पांडुरंगाची आहे. मग ही माळ घातल्यानंतर आपला देह कुणाबरोबर जोडला गेला? पांडुरंगाबरोबर जोडला गेला. ऐका, सांगतो, लिहून घ्या, पद्मपुराणात सांगितलंय. एक माळ जर गळ्यात घातली आणि अंगावर जर पाणी पडलं, पंढरपूरला जावा न जावा, पंढरपूरचं पुण्य तुमच्या घरातील इतकं लक्षात घ्या. पंढरपूरचं पुण्य तुमच्या घरातील इतकी ताकद या माळेत आहे. जगातल्या सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य जर कशात आहे तर ह्या माळेत आहे. तुकोबारायचं प्रमाण आहे बघा, तुळशी हार गळा आवडे निरंतर हेची ध्यान.
हेची ध्यान
महाराज म्हणून वारकरी होण्यासाठी पहिलं अंग जर काय लागत असेल तर त्याला तुळशीची माळ घालावी लागते.
हार मिळविती
का तुळशीची माळ घालावी लागते? हा देह पांडुरंगाला समर्पित करावा लागतो.